रोहित शर्मा पंजाबच्या संघात जाणार, कोणी केले हे सुदक विधान आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटच्या बातम्या पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. I P L दोन हजार पंचवीस आधी होणाऱ्या मेगा लिलावापूर्वीच भारताचा कर्णधार रोहित शर्माबद्दल एक मोठी बातमी समोर येत आहे. जर मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला रिलीज केलं आणि तो मेगा लिलावात उतरला तर त्याच्यासाठी किंग्ज इलेव्हन पंजाबसुद्धा प्रयत्न करेल, असे थेट संकेत पंजाबचे डेव्हलपमेंटचे प्रमुख संजय बांगर यांनी दिले आहेत. मग त्यासाठी आमच्याकडे किती रुपये शिल्लक आहेत ते सुद्धा बघावं लागेल, असं संजय बांगर यांनी म्हटलं. आर ओ प्रॉश ब्रॉडकास्ट यूट्यूब चॅनलवर संवाद साधताना संजय बांगर यांनी विधान केलं आहे. संजय बांगर म्हणाले, जर रोहित शर्मा लिलावात उतरला तर त्याच्यासाठी मोठी बोली लागण्याची शक्यता आहे. आम्ही रोहितला विकत घेतो की नाही हे आमच्याकडे किती पैसे आहेत यावर अवलंबून आहे. जर रोहित लिलावात आला तर मला खरोखरच विश्वास आहे की त्याला खूप जास्त बोली लागेल. I P L दोन हजार स्पर्धा दोन हजार आठ सालापासून सुरू झाली आहे. मात्र किंग्ज इलेव्हन पंजाबला एकदाही I P एलचे विजेतेपद जिंकता आलेले नाही. पंजाबच्या संघात खेळाडू अनेक खेळाडू येऊन गेले, मात्र ट्रॉफी जिंकवणारा कर्णधार पंजाबला कधीच मिळाला नाही. शिखर धवनने नुकताच इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करत निवृत्ती जाहीर केली आहे. तो I P एलमध्ये खेळणार की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे पंजाबला कर्णधारपदाची गरज आहे. तर रोहित शर्माशिवाय दुसरा महान कर्णधार सध्या संपूर्ण जगात नाही, याची जाणीवसुद्धा किंग्ज इलेव्हन पंजाबला आहे. दरम्यान दोन दिवसात अशाही चर्चा सुरू आहेत की रोहित शर्मासाठी लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही संघांनी रोहित शर्माला संघात घेण्यासाठी तब्बल पन्नास कोटी रुपयांची तयारी ठेवली आहे. कोणत्याही परिस्थितीत रोहितला आपल्या संघात घेण्याच्या प्रयत्नात दोन्ही संघ आहेत. असं झाल्यास I P L इतिहासातील हा नवा इतिहास असेल. मात्र याबाबतीत किती तथ्य आहे हे सांगणे अजूनही कठीण आहे. रोहित शर्मा हा I P एलमधील दिग्गज खेळाडू आहे. दोन हजार आठपासून म्हणजे I P एलच्या पहिल्या हंगामापासून रोहित शर्मा खेळतोय. सुरुवातीला तो डेक्कन चार्जर्सकडून खेळत होता. त्यानंतर दोन हजार अकरामध्ये तो मुंबईच्या गोट्यात आला. रोहित शर्मा आणि मुंबई इंडियन्स हे नातं अतिशय घट्ट जमलं. वानखेडे स्टेडियम फक्त रोहितची फटकेबाजी पाहायला फुलं भरते. रोहित शर्माने मुंबईला तब्बल पाच वेळा I P एलचं विजेतेपद जिंकून दिलं आहे. या दरम्यान त्याने अनेक नवीन खेळाडू घडवले. यापूर्वी I P L दोन हजार बावीस बावीसपूर्वी मुंबई संघाने रोहितला सोळा कोटी रुपयांमध्ये रिटेन केले होते. पण गेल्या हंगामात मुंबईने हार्दिक पांड्याला आपल्या संघात घेतलं आणि थेट कर्णधार बनवल्यानंतर मुंबई इंडियन्स आणि रोहित शर्मा यांच्यात काही ठीक नसल्याच्या बातम्या नेहमीच सुरू होत होत्या. तर अशाही बातम्या येत आहेत की रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडू शकतो. तर रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडल्यावर लिलावात येईल तर पंजाब किंग्स त्याला खरेदी करू शकेल.